नागपूरमध्ये चहा पाण्याचा कार्यक्रम सुरू झालेला आहे, थेट जाऊयात. तर मी थेट दृश्य नागपूरमधली पाहतोय. उद्यापासून राज्य विधिमंडळाचं हिवाळी अधिवेशन सुरू होणार आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर आज चहापानाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या ठिकाणी उपमुख्यमंत्री eknath shinde आपण पाहतोय, मंत्री प्रताप सरनाईक या ठिकाणी उपस्थित आहेत आणि चहापानाचा कार्यक्रमाला सुरुवात झालेली आहे. तर या कार्यक्रमाला विरोधी पक्षनेत्यांनी आज बहिष्कार टाकल्याचं पाहायला मिळते. अगदी अधिवेशन सुरू होण्याच्या आधीच जो कार्यक्रम असतो पूर्वसंध्येला, त्या कार्यक्रमाला विरोधकांनी आज बहिष्कार टाकलेला आहे. त्यामुळे हे यंदाचं जे अधिवेशन असणार चांगलंच गाजणार आहे अशी चिन्ह आपल्याला पाहायला मिळत आहेत. बघा, महायुती सरकारच्या एक वर्षाच्या कार्यकाळाच्या पार्श्वभूमीवर सुरू असलेल्या या अधिवेशनामध्ये सरकार यंदा आपल्या कामगिरीचं कौतुक करणार आहे, गुणगान गाणार आहे. मात्र विरोधक या संपूर्ण दाव्यांना प्रत्युत्तर देण्यासाठी सज्ज झालेला आहे यंदा. त्यामुळे अधिवेशन वादळी ठरण्याची दाट शक्यता वर्तवली जाते. ही दृश्य आपण नागपूरमधली पाहतोय. उपराजधानी नागपूरमध्ये उद्यापासून म्हणजे सोमवारपासून 7 दिवसीय राज्य विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनाला सुरुवात होणार आहे आणि आज पूर्वसंध्येला या ठिकाणी चहा पाण्याचा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. सरकारनं या चहा पाण्याचं आयोजन केलेलं आहे आणि या ठिकाणी आपण पाहतोय की उपमुख्यमंत्री eknath shinde, चंद्रशेखर बावनकुळे तसंच प्रताप सरनाईक आणि इतर सत्ताधारी नेते या ठिकाणी उपस्थित आहेत. मात्र विरोधकांनी या चहापानाला बहिष्कार टाकलेला आहे. त्यामुळे यंदाचं हे अधिवेशन वादळी ठरण्याची दाट शक्यता व्यक्त केली जाते. आमचे प्रतिनिधी सूरज मसूरकर यांच्याकडे आपण अपडेट जाणून घेऊयात. सूरज,
हॅलो.
हा सूरज आता चहापानाच्या कार्यक्रमाला सुरुवात झालेली आहे, काय सांगाल?
निश्चितच चहापानाच्या कार्यक्रमाला जी आहे ती सुरुवात झालेली आहे आणि आता सर्व जे सत्तेमधील जे सत्ताधारी आहेत ते सगळेच या ठिकाणी जमलेले आहेत. मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री eknath shinde असतील, तसेच गृहराज्यमंत्री योगेश कदम असतील, शंभूराज देसाई असतील, हे सर्व मंत्री जे आहेत या ठिकाणी दाखल झालेले आहेत आणि आता चहापानाच्या कार्यक्रमाला सुरुवात झालेली आहे. चहापानाच्या कार्यक्रमावरती विरोधकांनी जरी बहिष्कार टाकला असला तरी देखील सर्व मंत्री.
नक्कीच, धन्यवाद सूरज या सविस्तर माहितीसाठी. आपण पाहतोय की सध्या सत्ताधारी सर्वच नेते या ठिकाणी चहापानाच्या कार्यक्रमाला उपस्थित झालेले आहेत.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.